हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावंत भक्त, हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक, कपाळावर अष्टगंधाने ओढलेली नाम, अंगात भगवा शर्ट, उंची साधारणपणे पाच फूट तीन इंच, जय महाराष्ट्र म्हणून अभिवादन करण्याची रक्तात भिनलेली सवय, बोलता बोलता समोरच्याला आपलंसं करून टाकणारे व्यक्तिमत्व म्हणजे नृसिंहवाडीचे सुपुत्र, कट्टर शिवसैनिक, भगव्या झेंड्याचे पाईक संतोष धनवडे होय. संतोष धनवडे यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले हे बहुधा कोणालाही न पटण्यासारखेच आहे. काय माहीत, जय महाराष्ट्र म्हणून ते पुन्हा समोर उभे राहतील असे त्यांच्या मित्रपरिवाराला राहून राहून नेहमीच वाटत आहे. मात्र असे घडणार नाही. संतोषदादा आता पुन्हा भेटणार नाही, कारण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी शिवसेनेचा हा वाघ आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला, आप्तेष्टांना आणि अवघ्या जगालाच अखेरचा दंडवत करून कायमचेच निघून गेले आहेत. आपल्या कार्यकर्तृत्वाच्या न संपणाऱ्या आठवणी मागे ठेवून गेल्या पस्तीस वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी शिरोळ तालुक्यात शिवसेनेचा झंझावात निर्माण केला होता. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात अगदी आक्रमकपणे आणि वेगळ्या शैलीत असणारे त्यांचे भाषण काळजाचा ठाव घेणारे असायचे. कोल्हापूर शिवसेना प्रमुख कैलासवासी रामभाऊ चव्हाण यांच्यापासून ते विद्यमान शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांच्यापर्यंतच्या कारकिर्दीत त्यांनी आपले कर्तृत्व कामातून गाजविले. राजकारण व समाजकारणात त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा वेगळाच ठसा उमटविला. लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतींच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपल्या रोखठोक भाषणातून शिवसेनेचे वातावरण नेहमीच टाईट करणारे मुलूक मैदानी तोफ अशी त्यांची ख्याती होती. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत त्यांना जनतेने आपला संतोष म्हणून निवडून दिले. जयसिंगपूर मार्केट कमिटीच्या उपसभापतीपदाच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, व्यापारी वर्गासाठी सदैव अग्रेसर राहून त्यांनी अनेक हितकारक निर्णय घेतले. शिरोळ तालुक्यामध्ये शिवसेना वाढविण्यामध्ये ते नेहमीच अग्रभागी राहिले.
जनतेच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरच्या लढाईसाठी ते सदैव तत्पर असायचे. श्वासात आणि ध्यासात शिवरायांच्या विचारांचा भगवा फडकवत स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलेले हिंदुत्व त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जपले. संतोष धनवडे यांची अचानक झालेली एक्झिट सर्वांच्याच मनाला हुरहुर लावणारी ठरली आहे. संतोष धनवडे यांना चिरशांती लाभावी हीच शिवचरणी प्रार्थना आणि त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.